हाय मंडळी, नमस्कार. गेल्या दोन क्लिप्समध्ये जसं मी तबल्यावरती काही अक्षरं वाजवून दाखवली होती, धा ना तीन, तशीच एक दोन अक्षरं मला आज वाजवून दाखवायची होती. मी आज अक्षर दाखवणारे वाजवून त्याचं नाव आहे त्र क. हे अगदी तबल्याच्या शाईच्या सेंटरवरती हे वाजवायचं आहे, त्र क. आता ह्याला जोडून आपण बोलाचो एखादं प्रॅक्टिससाठी घेऊया. धा त्र क ता त्र क, धा त्र क ता त्र क. So ring finger, middle finger, index finger हे आपण एका मागोमाग वाजवायचं आहे आणि नंतर रिंग फिंगर आणि मिडल फिंगर एकदम स्ट्राईक करायचं आहे. So hope this helps. Thank you for watching.